नवरात्रीचे नऊ रंग, त्याचे महत्त्व आणि देवीची नऊ रूपे. 9 दिवस दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. वर्षातून 4 वेळा नवरात्री येते, परंतु 2 नवरात्री गुपित स्वरूपात साजरे होतात, तर चैत्र आणि शारदीय नवरात्र मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. अश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्राला शारदीय नवरात्र असे म्हटले जाते. धार्मिक ग्रंथानुसार दुर्गापूजनासाठी शारदीय नवरात्र सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. शारदीय नवरात्रीचे 9ही दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ मानले गेले आहेत. नवरात्रात केलेल्या देवी पूजनामुळे शक्ती, ज्ञान, आनंद, सुख, समृद्धी, समाधान, कीर्ती, मान, सन्मान, धनवैभव प्राप्त होऊ शकते. तसेच भगवती देवीच्या पूजनामुळे कुटुंबात सुख, शांतता नांदते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. हिंदू धर्मात नवरात्री अर्थात घटस्थापनेदरम्यान संपूर्ण देशभरात देवीची पूजा केली जाते. नवरात्रीदरम्यान 9 दिवस उपवास व देवीची पूजा अर्चना करतात. नवरात्रीचे 9 दिवस 9 रंगांचे कपडे घालण्याचे विशेष महत्त्व आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा रंग कोणत्या दिवसापासून नवरात्र सुरू होतो यावर आधारित असतो. चला तर बघूया कोणत्या दिवशी कोणता रंग आहे. 3 ऑक्टोबर गुरुवार, या दिवशी रंग आहे पिवळा. या दिवशी घटस्थापना असून दुर्गा देवीच्या पहिल्या रूपाचे अर्थात शैलपुत्रीचे पूजन केले जाईल. पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून तिचे नाव शैलपुत्री. यानंतर 4 ऑक्टोबर शुक्रवार, या दिवशी रंग आहे हिरवा. हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्म अर्थात तपस्या आणि चारिणी याचा अर्थ आचरणात आणणारी. 5 ऑक्टोबर शनिवार, रंग आहे राखाडी. राखाडी रंग हा स्थिरतेचे प्रतीक मानला जातो. या दिवशी दुर्गा देवीच्या तिसऱ्या रूपाची अर्थात चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. 6 ऑक्टोबर रविवार, रंग आहे नारंगी. केशरी रंग हा शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक. या दिवशी चतुर्थी असून कुष्मांडाचे पूजन केले जाते. 7 ऑक्टोबर सोमवार, रंग आहे पांढरा. पांढरा रंग हा निर्मळ, शुभ्र, शांतता आणि पवित्रतेचे प्रतीक मानला गेला आहे. या दिवशी महापंचमी असून स्कंदमातेचे पूजन केले जाते. 8 ऑक्टोबर मंगळवार, रंग आहे लाल. लाल रंग हा प्रेमाचे, रागाचे आणि संघर्षाचे प्रतीक मानला जातो. या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते.
9 ऑक्टोबर बुधवार. रंग आहे निळा. निळा रंग हा ऊर्जा प्रदान करतो. या दिवशी सप्तमी असून देवी कालरात्रीची पूजा केली जाते. 10 ऑक्टोबर गुरुवार. रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवितो. या दिवशी महाअष्टमी असते. देवी महागौरीचे पूजन करून कन्यापूजन देखील केले जाते. 11 ऑक्टोबर शुक्रवार. रंग आहे जांभळा. जांभळा रंग महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जा याचे प्रतीक मानले गेले जाते. या दिवशी नवमी असून देवी सिद्धिदात्रीचे पूजन केले जाते. 12 ऑक्टोबर शनिवार, विजयादशमी. या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. वाईटाचा चांगल्यावर मात म्हणून हा दिवस ओळखला जातो.